2019च्या निवडणुकीत आपले बंधू धनंजय मुंडे यांच्याकडून पराभूत झाल्यानंतर भाजपच्या पंकजा मुंडे यांना जवळपास 5 वर्ष राजकीय विजनवास भोगावा लागला. दरम्यानच्या काळात राज्याच्या राजकारणात त्या फारशा ऍक्टिव्ह दिसल्या नाही. आमदारकी नसल्याने मागील अडीच वर्षात महायुती सरकारमध्ये देखील त्यांना स्थान मिळालं नाही. त्या काळात विधान परिषदेसाठी देखील भाजपकडून पंकजा मुंडेंना डावलण्यात आलं. लोकसभेला बीड मतदारसंघातून उमेदवारी देत भाजपने त्यांना मैदानात उतरवलं. त्यात त्यांना निसटता पराभव स्वीकारावा लागला. ओबीसी विरुद्ध मराठा संघर्षाच्या पार्श्वभूमीवर पंकजा मुंडे यांचा झालेला हा पराभव राज्यातील विशेषतः मराठवाड्यातील ओबीसींच्या जिव्हारी लागला. विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून भाजपने पंकजा मुंडेंना विधान परिषदेवर निवडून आणलं. निवडणुका लागल्या, प्रचार सभा गाजल्या, निकाल लागला. 235 जागा मिळवत महायुतीने निर्विवाद यश संपादन केलं. त्यात एकट्या भाजपने 132 मतदारसंघात विजय पताका फडकवली. आता राज्यात सत्ता स्थापनेच्या हालचाली घडत असताना मुख्यमंत्री फडणवीसच होतील हे जवळपास निश्चित मानलं जात असलं तरी भाजप ऐनवेळी धक्कातंत्र वापरणार का? मंत्रिमंडळात कुणाला संधी मिळणार, कुणाला डावलण्यात येणार या चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरू लागल्यात. भाजपच्या महत्त्वाच्या नेत्यांपैकी एक असलेल्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांची प्रमुख मंत्रिपदावर वर्णी लागणार असल्याचंही बोलल्या जात आहे. पंकजा मुंडे यांना मंत्रिपद देणं का महत्त्वाचं आहे, यावेळी त्यांना का डावलण्यात येणार नाही, याची प्रमुख 4 कारणं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर सबस्क्राईब करून घ्या. पहिलं कारण म्हणजे सक्षम महिला नेतृत्व. राज्याच्या राजकारणात दबदबा असणारं आणि आपल्या कर्तृत्वाने छाप पाडणारं सक्षम असं एकमेव महिला नेतृत्व पंकजा मुंडेंच्या रूपानं भाजपकडे असून त्यांना मंत्रिपद देऊन राज्यातील लाडक्या बहिणींना न्याय देण्याचा प्रयत्न भाजप करेल. 2014च्या युती सरकारमध्ये पंकजा मुंडेंनी ग्रामविकास, जलसंधारण आणि महिला व बालकल्याण अशा महत्त्वाच्या खात्यांची जबाबदारी लिल्या पेलली होती. आपल्या कार्यकाळात अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले, कल्याणकारी योजनांची प्रभावी अंमलबजावणी केली. त्यांचा हा पूर्वीचा अनुभव पाहता पुन्हा एकदा महायुती सरकारमध्ये महत्त्वाच्या खात्याची जबाबदारी त्यांच्यावर येऊ शकते. दुसरं अत्यंत महत्त्वाचं कारण म्हणजे ओबीसी चेहरा. लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षण, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि त्यातून निर्माण झालेल्या सत्ताविरोधी लाटेत महायुती पुरती वाहून गेली. लोकसभा निकालानंतर विशेषतः मराठवाड्यात ओबीसी विरुद्ध मराठा हा संघर्ष तीव्र स्वरूपात समोर आला. मराठा मतं दूर गेल्याने भाजपने ओबीसी मतांना गोंजारण्याचा प्रयत्न चालू केला.
पंकजा मुंडेंना विधान परिषद देऊन ओबीसींना आपल्या बाजूने वळवण्यासाठी भाजपनं पहिला डाव टाकला. ओबीसींच्या छोट्या छोट्या जात समूहांना एकत्र करत प्रत्येक समाजासाठी आर्थिक विकास महामंडळाचा पाऊस पाडला. माधव फॅक्टर आणि पर्यायानं ओबीसींच्या मतांची जुळवाजुळव करण्यासाठी भाजपने पंकजा मुंडेंना स्टार प्रचारक म्हणून रणांगणात उतरवलं. त्यांनी 35 ते 40 मतदारसंघात जाऊन आपल्या उमेदवारांसाठी दणदणीत प्रचार सभा घेतल्या. त्यातील बहुतेक उमेदवारांनी आमदारकीचं मैदान सुद्धा मारलं. महाराष्ट्रात हरियाणा पॅटर्नची चर्चा झाली. एकजूट झालेला ओबीसी भाजप अर्थात महायुतीच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहिलाय. या अभूतपूर्व अशा विजयात पंकजा मुंडेंचा सिंहाचा वाटा असल्याचं बोललं जात आहे. हरियाणाप्रमाणे आता महाराष्ट्रातही मुख्यमंत्री पदाचा चेहरा ओबीसी असावा आणि त्यात लाडक्या बहिणींचा सन्मान म्हणून पंकजा मुंडेंना मुख्यमंत्री करावं अशी मागणी ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केली असली तरी पंकजा मुंडेंसारख्या ओबीसी नेतृत्वाला महत्त्वाचं मंत्रिपद देऊन समस्त ओबीसी मतदारांना खुश करण्याचा प्रयत्न भाजप करेल. ओबीसींचा रोष अंगावर घेणं यावेळी तरी भाजपला परवडणार नाहीये. तिसरं कारण आहे दिवंगत गोपीनाथ मुंडेंचा संघर्षाचा वारसा. शेटजी भटजींचा पक्ष असलेली भाजपची ओळख पुसण्यात गोपीनाथ मुंडे यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांनी गावोगाव पायाला भिंगरी बांधल्यागत फिरत भाजपचं कमळवाडी वस्त्या तांड्यावर फुलवलं. 1995ला भाजप सेना युतीला सत्तेत बसवलं. 2014ला मोदी लाटेत भाजपला देशभरात घवघवीत यश मिळालं. मुंडे केंद्रीय ग्रामविकास मंत्रीही झाले, परंतु दुर्दैवानं त्यांचं अपघाती निधन झालं. त्यानंतर राज्य विधानसभा निवडणुका जाहीर झाल्या. दुःखाचा डोंगर कोसळलेला असताना देखील राज्यातील जनतेला धीर देण्यासाठी पंकजा मुंडे यांनी सिंदखेड राजा ते चौंडी अशी पुन्हा संघर्ष यात्रा काढली. राज्यातील 21 जिल्ह्यांतून जात 86 मतदारसंघात तब्बल 200 सभा घेतल्या आणि राज्यात सत्ता परिवर्तन झालं. गोपीनाथ मुंडेंचा संघर्षाचा वारसा त्यांच्या कन्या पंकजा नेटाने पुढे चालवतात. महाराष्ट्रात गोपीनाथ मुंडेंना मानणारा मोठा वर्ग असून अनेक नेते त्यांच्या जडणघडणीत तयार झालेत. devendra fadnavis देखील गोपीनाथ मुंडेंच्याच पठडीत तयार झालेले मुत्सद्दी राजकारणी. मुंडेंच्या राजकीय वारसाला महत्त्वाचं मंत्रिपद देऊन मुंडे समर्थकांच्या मनात आपलं स्थान अधिक बळकट करण्यासाठी भाजप नक्की प्रयत्न करेल. चौथं कारण म्हणजे भाजपचं संघटन अधिक मजबूत होईल. पंकजा मुंडे यांना मंत्रिपद देणं का महत्त्वाचं आहे, तर त्यामुळे गाव पातळीपासून भाजपच्या मजबूत संघटनेला अधिक बळ मिळेल. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या विभागातील 40 ते 50 मतदारसंघात पंकजा मुंडेंना मानणारा वर्ग आहे. या भागात वंजारी समाजाचं लक्षणीय मतदार आहेत. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका, महानगरपालिका इत्यादी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पंकजा मुंडे यांना मंत्रिपद देत भाजप समतोल साधण्याचा प्रयत्न करेल.
गोपीनाथ मुंडेनंतर पंकजा मुंडेंकडे वंजारी समाजाचे एकमुखी नेतृत्व म्हणून पाहिलं जातं. त्यांची मजबूत अशी वोट बँक महाराष्ट्रभर आहे. पंकजा मुंडे यांचे बंधू धनंजय मुंडे यांना राष्ट्रवादी पक्षाकडून मंत्रिपद निश्चित मानलं जात आहे. त्यांच्याकडे पुन्हा एकदा बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची देखील जबाबदारी येऊ शकते. तर दुसरीकडे भाजपकडून सुरेश धस यांच्याही नावाची मंत्रिपदासाठी चर्चा चालू आहे. पक्ष वेगवेगळे असले तरी महायुती सरकार एकाच घरात एकाच समाजातून येणाऱ्या मुंडे बहीण भावांना दोन मंत्रिपद न देता बीड जिल्ह्यातील मराठा समाजाला खुश करण्यासाठी सुरेश धस यांना मंत्रिपद देण्याची खेळी करू शकतं. अशात पंकजा मुंडेंना मंत्रिपद न दिल्यास त्याचा मोठा फटका भाजप पक्षाला बसू शकतो. मात्र सध्याच्या परिस्थितीत अशी रिस्क भाजप घेणार नाही. परंतु दुसरीकडे मंत्रिपद न देता भाजप पंकजा मुंडेंना पक्ष संघटनेत महत्त्वाचं पद देईल असं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं, बीडचा पालकमंत्री कोण होईल? भाजप पंकजा मुंडेंना मंत्रिपद देईल का, की पक्ष संघटनेत एखादी महत्त्वाची जबाबदारी देईल? आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा.